जय महाराष्ट्र. मी सौ Reshma Tapase. गेल्या दोन तीन दिवसापूर्वी चेंबूरच्या गोवंडी परिसरात रहेजा बिल्डरचं ऑफिस आहे आणि त्या बिल्डरच्या ऑफिसमध्ये जी काही घटना घडली ती सगळ्यांनी माध्यमांच्या मार्फत सगळ्यांनी पाहिलेली आहे. रहेजा बिल्डरकडे जो कोणी व्यक्ती कामाला होता त्या व्यक्तीला रहेजा बिल्डरने जातीवाचक शिवीगाळ केली. बऱ्याच काही गोष्टी तिकडे घडल्याच्या नंतर जेव्हा पोलिसांनी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झालेला असतानाही त्याच्यावरती कारवाई नाही केली, त्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्या कार्यालयाची तोडफोड करायला सुरुवात केली आणि या अनुषंगाने पोलिसांची तत्परता म्हणजे बघा, रहेजा बिल्डरवरती गुन्हा नोंद असताना सुद्धा त्याच्यावरती कारवाई न करणारे पोलीस त्यांनी वंचितच्या कार्यकर्त्यांवरती गुन्हा नोंद केला, त्यांना अटक केली, सगळं काय झालं. आणि आज निकाल येतोय की त्यांना कोर्टाचे आदेश मिळाले की तुम्ही बेकायदेशीर अटक केलेली आहे आणि वंचितच्या कार्यकर्त्यांना ताबडतोब त्यांना सोडून द्या, असा कोर्टाचा आदेश आला. हा विषय सगळ्यांनी पाहिला आहे, सगळ्यांच्या माहितीच आहे. आज मी तुमच्यासमोर हा विषय का घेऊन आले माहिती आहे? कारण काल अहिल्यानगरमधल्या एका कार्यक्रमामध्ये, एका सभेमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्रफडणवीस साहेब यांनी त्या कार्यक्रमामध्ये असं म्हणालेले आहेत की उद्योजकांना जे कोण त्रास देईल त्यांना ठोकून काढा. हे त्यांचं स्टेटमेंट आहे, हे त्यांचं वाक्य आहे, हे सगळ्यांनी पाहिलंच असेल. आणि उद्योजकांनी जर त्रास दिला सर्वसामान्य लोकांना तर मग काय करायचं सर्वसामान्य लोकांनी, हे तर फडणवीस साहेब सांगायला विसरले की जर उद्योजक मराठी माणसाला घरं नाकारतो, मराठी माणसाला जेव्हा म्हणतो की तुमची लायकी नाही घरं घ्यायची, जेव्हा मांसाहार करतात म्हणून हे उद्योजक जेव्हा मराठी माणसाला घरं नाकारतात, म्हणजे अशा कितीतरी गोष्टी आहेत जे उद्योजकांकडनं होतात. ते फडणवीस साहेब आम्हाला सांगितलंच नाही की त्याच्यावरती आम्हाला काय करायचं आहे. त्यांनी फक्त एक लाईनमध्ये बोलून टाकलं की उद्योजकांना जर कोणी त्रास दिला तर त्यांना ठोकून काढा. गृहमंत्री आहात तुम्ही, तुमच्या आदेशाचं पालन पोलीस तर करणारच, पण मुख्यमंत्री साहेब तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, सर्वसामान्य जनतेच्या प्रती तुमचा सगळ्यात जास्त रोल येतो की जेव्हा सर्वसामान्य जनतेला, महाराष्ट्रातल्या लोकांना जेव्हा हे उद्योजक जेव्हा हिनवतात, जातीवाचक शिवीगाळ करतात किंवा मराठी माणसाला घरं नाकारतात किंवा हे उद्योजक जेव्हा मोठमोठ्या शाळा टाकून बसलेले आहेत त्या शाळांमध्ये जेव्हा सर्वसामान्य लोकांना पैशांवरून बोललं जातं, आमच्या मीरा भाईंदरमध्ये एक शाळा आहे, तपोवन हायस्कूल, सगळ्यांना माहिती असेल. तिकडे मराठी माणसाच्या मुलांना तिथे ॲडमिशन्स देत नाहीत, का तर मराठी माणूस हा मांसाहार करतो. तिथे फक्त जैन, गुजराती, मारवाडी मुलांनाच प्रवेश दिला जातो. मग अशा उद्योजकांवरती मुख्यमंत्री साहेब तुम्ही काय कारवाई करणार आहे? तुम्ही कारवाई करणार की आम्ही त्यांच्या शाळा, त्यांचे ऑफिसेस फोडायचे? ते तुम्ही आम्हाला सांगायचे की आम्ही करायचं काय? मुख्यमंत्री साहेब, डोक्यात जास्त हवा येऊ देऊ नका. काय आहे, सगळ्यांना माहिती आहे की हे सरकार जे आहे ना हे उद्योगपतींसाठीच आहे, कारण आमचा पंतप्रधान स्वतः फक्त अंबानी आणि अदानीसाठी काम करताना दिसतोय. आमचा पंतप्रधान स्वतः आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांचे जे एल आय सीमध्ये आम्ही भविष्यनिधी आमच्या मुलाबाळांसाठी जो जमा केलेला आहे तो स्व सगळा आमची जमापुंजी त्या अदानीच्या पायावरती लोटांगण घातल्यासारखं ते घातलेलं आहे. त्या अदानीसाठी सारखा प परदेशी दौरा करत असतो. अनिल अंबानीला एवढा सपोर्ट केला, बघितलं तुम्ही आता एपस्टीन फाईलमध्ये. म्हणजे पंतप्रधानसुद्धा फक्त उद्योगपतींच्या मागे आहे आणि आमचा देवेंद्रफडणवीस, आमचा जो मुख्यमंत्री आहे, त्याने सुद्धा हे विधान दिलं आहे. तर मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला मी सांगू इच्छिते की जर कुणी मराठी माणसाच्या नादाला उद्योजक लागेल आणि मराठी माणसाला जर हिणवेल, जातीवाचक शिवीगाळ करेल, तर मग मात्र इथला माणूस शांत बसणार नाही, तुमच्या आदेशाची वाट बघणार नाही. कारण तुम्ही फक्त एकतर्फी आदेश दिला, तुम्ही सर्वसामान्य लोकांना सांगितलंच नाही की जर हे असे करतील तर तुम्हाला काय करायचं आहे, हे तुम्ही सांगितलेलं नाही. सरळ ठोकून काढा, याचा अर्थ काय होतो? आता तुम्ही सत्तेत आहात, पुढच्या वेळेस असाल की नसाल ते तुमचे पंतप्रधान फिक्स करतील. उत्तर तर देऊ शकत नाही. जो पंतप्रधान संसदेमध्ये सरळ सरळ गैरहजेरी लावतो, वेळ आली तर देश सुद्धा प सोडून पळून जाईल. बऱ्याच गोष्टी आहेत. अजूनही अंधभक्त आहेत ना, डोळ्यावर पट्टी लावून बसलेले आहेत. एवढ्या सगळ्या जगाला ज्या गोष्टी माहिती पडत आहेत, अंधभक्त अजूनही प्रश्न विचारतात ह्याच्यामध्ये कमेंट्समध्ये मला, पुरावा आहे का, हे आहे का? अरे बघा जरा, डोळ्यावरची पट्टी काढा आणि बघा जरा काय चालू आहे. मुद्दा एवढाच आहे की देवेंद्रफडणवीस साहेब, जर उद्योजकांना त्रास दिल्यावर तुम्ही आदेश दिलाय ना की फोडून काढा, जर उद्योजकांनी आमच्या लोकांना जर त्रास दिला महाराष्ट्रातल्या जनतेला, तर मग मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि इकडची स्थानिक जनता त्या उद्योजकांबरोबर काय करणार ते बघा. त्याच्यामुळे जेवढे उद्योगपती आहेत ना, जे बिझनेस करतात आमच्या महाराष्ट्रामध्ये, त्यांनी स्वतःची लायकी सोडायची नाही. अंथरूण बघून पाय पसरायचे. शेवटी गाठ कोणाची आहे? आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाची. ठीक आहे. आणि वंचितच्या कार्यकर्त्यांचं खरोखर या बाबतीत मी अभिनंदन करेन की त्यांनी एक स्टँड घेतला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.